नमस्कार, मी गोरख नाना शिंदे, राहणार मुंगशी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आज या आपण ठिकाणी कांद्याचे रोप टाकलेले आहे. तर आज कांद्याच्या रोपाला 1 महिना आणि 3 दिवस झालेले आहेत. 1 महिना आणि 3 दिवस. तर मी 2 पायल्या बी मोजून घेतले होते टाकण्यासाठी, पण कमी पडल्यामुळे हे जे समोर आपल्याला दिसत आहे हे 3 सारे आहेत, यासाठी जे कमी पडले होते बी टाकण्याचे, तर मी त्याला बीज प्रक्रिया न करता टाकले होते. तर आपण या ठिकाणी पाहूया, इथं आपण औषधं ठेवलेले, औषध बी आणलेले बीज प्रक्रियेसाठी घेतलेले. हे बघा, हे pct 410 हे GSP कंपनीचे एकदम हाय क्वालिटी औषध आहे. याचा रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर आहे. हे पहा, हे 1 2 3 सारे जे दिसतात हे, याला बीज प्रक्रिया केलेली नाही. हे बी कमी पडलं होतं आपल्याकडं टाकण्यासाठी. आणि हे जे शेजारी दिसतंय हे 2 पायले बी याच्यामध्ये टाकलं होतं आपण. ते झाल्याच्या नंतर जे कमी पडलं होतं बी ते डायरेक्ट आपण हे न बीज प्रक्रिया करता टाकले होते. तर हा परिणाम आपल्यासमोर दिसत आहे ह्या गोष्टीचा. आणि इथं पण एक सारा आहे, याच्यामध्ये पण तुम्ही पाहू शकता का हा कडेचा सारा आपण अगोदर टाकला होता आणि हा जो राहिला होता हा नंतर टाकला होता बिगर बीज प्रक्रियेकरता. तर मग त्यासाठी बघा याच्यामध्ये रिझल्ट शेजारी शेजारी दिसत आहे आपल्याला. त्याच्याकरता हे औषध एकदम खात्रीशीर आपल्याला बीज प्रक्रियेसाठी लई फायदेशीर आहे. ह्या हिशोबाने सर्व शेतकऱ्यांनी ह्या औषधाची बीज प्रक्रिया करून वापर करावा, हेच माझ्या पद्धतीने सांगणे काम आहे. आणि GSP company एकदम ब्रँडेड औषध आहे pct 410. याचा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. एकदा परत एकदा तुम्ही फोटोमध्ये पहा.